चला घरी मग.
गरीब माणूस आहे भाऊ.
आज मी चाललोय मॅक्सला. त्याला असं बी टोचन दिलं असतं, तुकडा झाला असा गाडी. आली पुरी.
प्लेट प्लेट नंबर आहे तिथे बरं का भाऊ.
हा?
कुठं चाललो आपण?
मॅक्स.
मॅक्स.
कोणते लातूरचा मॅक्स आहे बाबा, टॉपचा विषय.
टॉपचा विषय हा.
काय आलं ते गावठी बघा.
टॉपचा विषय डायरेक्ट मॅक्सला.
पहिली गाडी आज आम्ही लावलेली आहे.
हा अहो भाई, आमची पहिली गाडी होती.
शाळा मला शिकवावं लागतात आता.
लिफ्ट चालू आहे का भाऊ? आहे ना चालू. विषय आहे का टॉपचा विषय आहे लातूरचा मॅक्स मध्ये टाकून होते ना, त्याच्यामुळं आडवा करावा लागतो.
मॅक्स.
विषय हार्ड अरे, विषय हार्ड आहे.
ह्याच्या वर जायचे आपल्याला.
त्याच्यावर नाहीच ना.
जात नाही ना लिफ्ट.
शेवट तीन तिसरा तिथं पायऱ्यान जावं लागतं. टॉपचा विषय लिफ्ट चालवायला लागली.
आता काय करा, आता लिफ्ट असला विषय वेगळा म्हणजे.
एवढा ब्रँडेड मॅक्स आहे ना आणि लिफ्ट चालू नाही, कसं करावं मित्रांनो?
चला चला.
लय अवघड आहे, पायऱ्यानं जावं लागेल. विषय हार्ड होतो त्यात. पायऱ्यानं जावं.
Max entry. किती आहे पास?
हे काय विषय?
भाऊ बसला खेळायला मला. ती ढकलायचं इकडं.
हे असं का?
असं आहे ते. येत आहे.
हा, भावाने ते कार्ड लावायचं.
त्याला ढकलायचं. हे इथं त्याच्यामध्ये कुठं जात ते आउट लगेच म्हणा.
असं आहे का?
पबजी खेळायचं रे ते.
आणि झोपायचं झालं की इथं का?
झोपायचं झालं की इथं.
झोपायचं झालं की नंबर एक इथं.
झोपायचं हा.
विषय हार्ड.
काय नंबर आहे? झोपायचे का?
नका नका, चला. अरे काय झालं, गेम खेळायचं, गेम खेळायचं होतं की.
गेम खेळायला मग पैसे, त्यामुळे मॅक्सला कवाच यायचं नाही. पैसे असले तरच यायचं नाही.
24,000चं कार्ड होतं बावड्या नव्वद.
कोण गरीब माणसं, पैसे असले तर यायचं रे भावा.